आरोग्याची आदिम सूत्र मी आपल्यासमोर काल ठेवली होती आणि त्यातील दोन भागांचं विश्लेषण, स्पष्टीकरण मी आपल्यासमोर केलं होतं. आदिम मधला आ जो आहे तो आनंद शोधा असं सांगितलं होतं आणि आनंद का शोधता येत नाही, दुःखाची निर्मिती कशी होते यावरही भाष्य केलं होतं. हा आनंद जर शोधलात तर दुःख नाहीसं होईल आणि आपण चांगलं जीवन जगू, चांगलं आरोग्य कसं संपन्न करू यावर काल मी बोललो होतो. दुसरं आद्याक्षर घेतलं होतं दी, म्हणजे दिनचर्या ठरवा आणि नियोजन करा. दिनचर्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणती असावी, काय खावं काय खाऊ नये, दिवसभराच्या दिनचर्येचा आपल्या वर्तनावर कसा परिणाम होतो याचा उहापोह काल केला होता. आणि आज आदिम मधला जो म आहे त्याच्यावर मी आज थोडंसं विश्लेषण करणार आहे, संभाषण करणार आहे. म या अक्षराचा अर्थ आहे मनावर नियंत्रण ठेवा. मनावर नियंत्रण ठेवा. मित्रो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मन हे फुलपाखरासारखं चंचल आहे, अस्थिर आहे. या क्षणाला तुम्ही इथे जरी बसला आहात तरी मनाने इथे असाल असं अजिबात म्हणता येणार नाही. मनाने कदाचित या क्षणाला तुम्ही दूरी गेला असाल. कदाचित आज तुमच्यापैकी कुणाचा तरी लग्नाचा वाढदिवस असेल, जन्माचा वाढदिवस असेल, पै पाहुण्यांचा, आप्तसख्यांचा कार्यक्रम असेल, काहीतरी असेल. आपण जिथे बसतो तिथे स्थिर कधीच बसत नाही आणि म्हणूनच आपल्या पदरी नेहमी दुःख पडतं. अस्थिर आहोत. बुद्ध म्हणाले, स्थिरता प्राप्त करायची असेल तर तुम्हाला शांत बसावं लागेल, तुमच्या आतमध्ये तुम्हाला डोकावं लागेल, तुमच्या आतमधल्या सगळ्या समस्यांचा मळ दूर करावा लागेल, तर तुम्ही स्थिर बसू शकाल, अन्यथा स्थिर बसता येणार नाही. म्हणजे अस्थिर होण्यानं अनेक तोटे होतात आणि या अस्थिरतेचा सगळा मोठ्या तोटा होतो ते म्हणजे दुःखाला ओढवून घेतो आणि इतकं दुःख जोरदार ओढवून घेतो की आपण पुन्हा अस्वस्थ होतो. स्वस्थतेचा मार्ग शोधण्यासाठी अनेक बुवा, संत, महंत, तंत्र असणाऱ्या लोकांपर्यंत जातो, तरी सुद्धा स्वस्थता मिळत नाही. शांती मेंदूत असते आणि आपण बाहेर शोधतो, उपयोगाचा नाही आहे आणि यामुळे आपल्याला त्रासालाच सामोरं जावं लागतं. मग ह्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठीची कोणती योजना असावी आपल्याकडे, ती तुम्हाला मी समजून देणार. मग तरच हे आदिम तंत्र तुम्हाला एकदा समजलं की आरोग्याचं आदिम तंत्र समजल्यानंतर तुमचं आरोग्य तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत करता येईल. आणि एकदा का आरोग्य ठीक झालं शरीर ठीक तर मन ठीक, पण मन ठीक तर शरीर ठीक. मनामध्ये अडचण असेल तर शरीर बिघडून जातं, शरीरात अडचण असेल तर मन बिघडून जातं, कारण दोघे एकमेकांशी निगडीत आहेत. मग काही टेक्निक्स, काही तंत्र मी तुम्हाला सांगणार आहे की जी मनाला तुम्हाला स्वस्थ करतील, आनंदित करतील. पहिल्यांदा याच्याविषयी मी काही माहिती देतो. हे अस्थिर मन काय करतं? मनावर नियंत्रण ठेवणं इतकी सोपी गोष्ट नाही, कारण हे जसा एखादा उन्हाळ घोडा असतो आणि वेगाने धावतो तसं हे मन धावतं. म्हणून बहिणाबाई चौधरी म्हणाल्या, मन वडाय वडाय उभ्या पिकातल ढोर. किती अडवा त्याला, किती अडवून त्याला हकलवा, ते पुन्हा फिरून येतं पिकावर. आपल्या मनामध्ये असंख्य गोष्टी सातत्याने येत राहतात. बर काय येतात ह्याची मोजपट्टी करणारं यंत्र असतं तर किती चांगलं झालं असतं ना. तुमच्या मनात दिवसभर काय येतं स्क्रीनवर सगळं दिसेल, अशी व्यवस्था असते तर बरं झालं असतं. एखादा मनुष्य त्या यंत्रात ठेवला की तो काय विचार करतो ते स्क्रीनवरच दिसेल. तो काय विचार करतो ब्रेनमध्ये, कोणत्या पद्धतीचा विचार करतो, त्याच्या मनात काय चाललेलं आहे, कोणत्या पद्धतीची योजना सुरू आहे. कारण आपण दाखवतो एक आणि असतो एक, हे पहिल्यांदा बंद करायला हवं. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईन. एका प्रदेशाचा एक राजा असतो. या राजाचं स्वतःच्या बायकोवर जितकं प्रेम असतं तितकंच प्रजेवर प्रेम असतं. खूप निर्मळपणे राज्य करत असतो तो. एक दिवस त्याला त्याच्या एका महंतानं, गुरुनं एक त्याला रत्न दिलं आणि सांगितलं की राजा, हे रत्न तुझ्याजवळ सातत्याने बाळग, तुला आनंद, ऐश्वर, संपत्ती मिळेल, समाधान मिळेल, सुख मिळेल. राजा त्या महंतांच्याकडून घरी आलात आणि विचार करू लागलात, माझ्यापेक्षा राणीला जास्त सुख मिळणं गरजेचं आहे, कारण माझं सर्वात अधिक प्रेम माझ्या राणीवर आहे. तो घरी येतो, राणीला बोलवतो आणि म्हणतो, हे हा रत्न माझ्या गुरुनं मला दिलेला आहे, पण हे रत्न मी तुला देतो आहे, कारण तुझं माझ्यावर, माझं तुझ्यावर निरातिशय प्रेम आहे. राणीनं तो रत्न स्वीकारलं आणि तिच्या डोळ्यात आनंद झाला. वास्तविक तिथं यंत्र असतं तर कशाचा आनंद झाला असता कळाला असतं. ती आपल्या महालात गेली आणि विचार करू लागली, राजावर आपण कुठे प्रेम करतो, आपण तर प्रधानावर प्रेम करतो. उद्या सकाळी कोणत्याही परिस्थितीत प्रधानाला हे रत्न द्यायलाच हवं, कारण प्रधान सुखी झाला, संपन्न झाला तर एक दिवस राजाचा पाडाव करून त्याला राज्य करता करता येईल. तिच्या मनात वेगळीच यंत्रणा सुरू होती.
दुसऱ्या दिवशी प्रधानाला तिनं बोलवलं आणि प्रधानांना सांगितलं, प्रधानजी, हे रत्न केवळ तुमच्यासाठी मी तुम्हाला देतो आहे. तुम्हाला सुख, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर, सुख आणि समाधान मिळावं त्यासाठी माझ्याकडून भेट. प्रधान खूप आनंदित झाला, पण त्याच्या डोळ्यातला आनंद कळाला नाही कशासाठी आहे तो. तो घरी गेला आणि विचार करू, राणीवर कोण प्रेम करणार आहे आणि राणीवर प्रेम करून कुठे फासावर लटका. त्याचं एका वेश्येवर प्रेम होतं. संध्याकाळ कधी होते आणि वेश्येकडे कधी जातो असं त्याला झालं. रात्रीच्या अंधारात तो वेश्येकडे गेला आणि वेश्याला म्हणाला, हा रत्न तुझ्यासाठीच फक्त आहे, कारण तुझं माझ्या माझं तुझ्यावर निरातिशय प्रेम आहे. वेश्या म्हणाली, कशासाठी? तर प्रधान म्हणाला, तुला सुख, संपत्ती समृद्ध प्राप्त व्हावं यासाठी हे रत्न दिले. वेश्या म्हणाली, कुठून आणलं ते नाही विचारायचं, ते विचारलं तर परत अडचण येईल ना. प्रधान म्हणाला, कारण राजानं स्पष्ट सांगितलं कुठून आणलं होतं, हिनं नाही सांगितलं कुठे, यानं नाही सांगितलं कुठून आणलं होतं. आणि मग ते रत्न तिला दिलं. ती रात्रभर तिला झोप येईनाशी झाली, कारण तिच्या मनात राजाविषयीचा खूप आदर आणि राजाविषयीचा खूप प्रेम होतं. कधी सकाळ होते आहेत आणि हे रत्न मला उपयोगाचं नाही, या आमच्या प्रदेशाचा जो राजा आहे त्याला आयुष्य मिळणं गरजेचं आहे, त्याला आरोग्य मिळणं गरजेचं आहे, तो संपन्न होणं गरजेचं आहे, तो सुखी होणं गरजेचं आहे, तो समाधानी होणं गरजेचं आहे. सकाळी उठल्या उठल्या ती राजमहालात गेली, राजाचं दर्शन घेतलं आणि म्हणाली की महाराज, मी कुणाकडून वस्तू आणली कृपा करून विचारू नका, पण मी तुम्हाला एक वस्तू रत्न देते आहे, हे तुमच्याजवळ ठेवावं. राजानं उघडून पाहिलं आणि राजा आश्चर्यचकित झाला, मी दिलेली वस्तू हिच्यापर्यंत गेली कशी असा प्रश्न पडला. पण ती म्हणाली, हे राजा, मी एक या राज्यातील एक साधी बाई आहे, वेश्या आहेत, पण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुमच्या कामावर खूप प्रेम आहे, तुमच्या निरागसपणावर खूप प्रेम आहे, या प्रेमाची भेट आपण स्वीकारावी. राजानं निमूटपणे ती गोष्ट स्वीकारली आणि पुढे राजा ठीक झाला. आपण कुणावर प्रेम करतो, कोण आपल्यावर प्रेम करतं याची त्याला दखल झाली. कथा संपली इथे. आता कथा सुरू होते एकविसाव्या शतकात. आजही तसंच सुरू आहे सगळीकडे. का बरं असं सुरू आहे? मनाची अस्थिरता नाही अजून संपली. बाई, अस्थिर मन सातत्याने अस्वस्थ राहतं आणि या अस्थिर मनामध्ये अनेक समस्या, संभ्रम तयार होतात. खरं काय, सत्य काय, असत्य काय असं कळायलाच मार्ग नाहीत. आणि सावली जशी आपल्या पाठीमागणं फिरत जाते तसं ते आपल्याबरोबर फिरत राहतं, आपल्याला समजायलाच मार्ग नाहीत. आणि मग दुःखाला सुरुवात होते, दुःखच मिळतं परत.
मग खरा आनंद कशात आहे तर मनावर नियंत्रण ठेवण्यामध्ये. म्हणजे तुम्हाला गुलाबजाम रसगुल्ला प्रचंड आवडत आहेत, ताटात ठेवलेला आहेत, पण खाणार नाही, अशी भूमिका जर असेल तर तुम्ही स्थिरतेकडे निघालेला आहात. आणि एवढं करून नुसतं बघताय आणि तोंडाला पाणी सुटलेलं आहे, स्थिरता नाही. आतून वाटतं हे असं करावं, असं खावं. ज्या दिवशी तुमच्या मनात असेल हे असं ठेवलेलं आहे, ठेवा तुम्ही, मला खायचं नाही, माझं मी काय खायचं ते खातो, असं ज्या दिवशी म्हणाल त्यावेळी स्थिरतेला सुरुवात होईल. मग बुद्ध म्हणाले नियंत्रण करण्यासाठी पहिल्यांदा मन वाचावं लागेल. ही फार कठीण कामाची गोष्ट आहे. म्हणजे या सगळ्या बाबींमध्ये सगळ्यात महत्वाची बाब कोणती आहे? आमचं मन आम्ही वाचायला कधी शिकलोच नाही. मला काय आवडतं, मला काय आवडत नाही, मला काय बोलायला आवडतं, काय बोलायला आवडत नाही, मला किती वेळ झोपायला आवडतं, मला किती वेळ उठून अभ्यास करायला आवडतो, आमच्या मनाचं वाचन केलं नाही. कारण आमच्या मनावर नियंत्रण करणारा दुसराच एक माणूस आहे. पण आपण आपलं मन वाचता येत नाही आणि दुसऱ्याच्या मन कसं वाचणार? म्हणून पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट, मन नियंत्रण ठेवायचं असेल तर मन वाचावं लागेल. दुसऱ्यांचं नव्हे, स्वतःचं. माझ्या मनात काय विचार आहेत हे मला कळायला हवं आणि म्हणून यासाठी तुम्ही डायरी लिहा. मग मनावर नियंत्रण करण्यासाठी मन वाचण्याचा प्रयत्न करा. दुसरं, डायरी लिहिण्याचा प्रयत्न करा. दररोज बसून शांतपणे डायरी लिहा. डायरीमध्ये सगळे मुद्दे लिहा. तुम्हाला जर असं वाटत असेल माझी डायरी कुणी वाचली तर, आपली डायरी कुणाला वाचण्यासाठी नसते, ती केवळ आपल्यासाठी असते. तुमच्या आज जीवावर बेतलेला प्रसंग आज लिहायचा, डायरी बंद करायची आणि वर्षाने तो प्रसंग पुन्हा वाचायचा. तुमच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरलं, अरे काय मूर्खासारखा एवढीशी गोष्ट होती, किती ताण घेतला आपण. असं जर तुम्ही लिहिलं नाही तर मात्र दररोज तो प्रसंग तुम्हाला ताप देत राहणार आणि त्यामुळं तुम्ही जन्मभर असमाधानी राहणार. म्हणून डायरी लिहा. तीन, रबर बँड तंत्र वापरायचं. मला माहित आहे बँड माहित आहे, रबर बँड माहित आहे, रबर बँड तंत्र माहिती नाही तुम्हाला. रबर बँड तंत्र तंत्र सांगतो का आहे रबर बँड तंत्र. आपल्या उजव्या हातामध्ये एक रबर बांधायचा. आता मी बांधत नाही, काय गरज नाही मला. एक रबर घालायचा. तुम्हाला प्रचंड ताण आलेला आहे, विचारानं विचारानं तुमचं मन थकून गेलेलं आहे. आता आपल्या मनावर नियंत्रण राहत नाही आहे. आपण कुणाला तरी काहीतरी बरं वाईट बोलणार आहेत, त्यावेळी तो रबर ओढायचा आणि सोडायचा. सोडला आहे की तो लागतो. लागल्यानंतर मन काय करतं, ते जाऊ दे विचार, लागलं मला ना दुखलं म्हणतं, तिकडे जास्त लक्ष देतं आणि दुखल्या भागाकडे लक्ष दिल्यानंतर रिलॅक्स व्हायला होतं. प्रयोग करून बघा हवं तर. तुम्हाला खूप मानसिक ताण झालेला आहे, तसा रबर घालायचा आणि ओढायचा, हे लागलं की तो ताण कमी होतो. मी प्रयोग केलेला म्हणून सांगतो तुम्हाला. आणि कितीतरी लोकांना सांगितलं असा प्रयोग करा, नीटपणे व्हाल सगळं. पहिल्यांदा लोकांना वाटलं हे काहीतरी चुकीचं सांगतोय, पण प्रत्यक्ष केल्यानंतर लक्षात आलं हे बरोबर आहे. हे रबर बँड टेक्निक वापरायचं. ह्यात मोठं मानसशास्त्र आणि शरीरशास्त्र असं आहे की मनाला शरीराला वेदना झालेली बिलकुल चालत नाही.
डायव्हर्ट होतं ते. समजते का बघा? मनाला शरीराला वेदना झालेली बिलकुल खपत नाही. तुम्हाला लागलेलं आहे तर तुम्ही दुर्लक्ष केलं, काय नाही जाऊ दे तिकडे, असं कधी झालं का? तुम्ही सारखं बघत बसता. म्हणजे तुमच्या करंगडीला कालपर्यंत लागलं नव्हतं तर तुम्ही करंगडीकडे बिलकुल लक्ष कधीच दिलं नाही, जाऊ दे तिकडे काय, पण लागल्यानंतर ती कुठे लागणार नाही दुसरीकडे, हिच्यावर आपलं जास्त लक्ष असतं. कारण आणि नेहमी माहिती आहे, फुटलेला अंगठा असेल, फुटलेला उडगो असेल, त्यालाच बरोबर लागतं. आणि ती कळ मेंदूत गेली की किमान दहा मिनिटं तर आपण कशाचाच विचार करत नाही, ते नंतर हे बघू असं म्हणतो. मग हे सगळं जे आहे ते मनाचं इतकं सुंदर कामकाज आहे, पण आपण इंटरफेअर करतो त्याच्यावर.